हाय हॅलो एस एम क्री सगळ्यांचं स्वागत आहे आपण भाजी आणलेली आहे तिला आता आपण निवडून स्वच्छ होया कशी बनवायची ते, में ते, आशी आशी ते तर इथे मी भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे त्याच्या काड्या काढून घेतलेल्या आहेत आता अशी छान अशी झटकून घ्यायची झटकून घेतली की त्याच्यात आळ्या निघून जातात ते आपली छान हरभऱ्याची भाजी आपण बनवूयात तर कशी बनवायची ते बघूया इथे बघू शकता आपण भाजी छान निवडून घेतलेली आहे आता आपण दोन मिरच्या आणि मी लसूण असा खरबा त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे जाडसहच ठेचायचा जा हा तर आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे इथे बघू शकता तेल आपलं चापून झालेलं आहे तर अर्धा चमचा आपण जिरे टाकायचे जिरे टाकून झाले की आपण लगेच आता ही लसूण आणि हिरवी मिरची दोनच मिरच्या मी ठेचून घेतल्या जास्त नाही ठेचल्या जा तर हे त्याच्यात टाकून छान असं परतून घ्यायचं तरी ते बघू शकता आपलं लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी छान अशी परतून झालेली आहे याच्यात आपण आता थोडी हळद टाकून घ्यायची हळद टाकून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची झटकून टाकायची ही भाजी भाजी टाकल्यानंतर याला ती छान परतून घ्यायची आहे मिक्स करून घ्यायची आहे तर आता आपण अशी ही भाजी अशी झटकून झटकून टाकायची आहे कारण ही आपण शेतातून ताजीच तोडून आणलेलं आहे त्याच्यामुळे मीला धुवून नाही घेतली अशीच टाकणार आहे त्याची पूर्ण मध धुतल्यामुळे चव निघून जाते तर असे झटकून टाकायची आहे तिला ह्या अशा पद्धतीने सगळी भाजी आपण याचा याच्यात टाकून मिक्स करून घ्यायची आहे फोडणीमध्ये या अशा पद्धतीने लस्न, ते बघू शकता तर आता आपण लस लसणाची फोडणी करून त्याच्यात भाजी टाकून घेतली भाजी चांगलं मिक्स करून घ्यायची आता आपण वरून याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे तिखट ते फोडणीत जळून जातो म्हणजे वरून टाकते अशा पद्धतीने दीड चमचा दीड चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे हे तिखट टाकल्यानंतर छान याला परतून घ्यायचं आहे त्या पद्धतीने आता इथे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊयात तर इथे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घ्यायचे ह्या अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर याला चांगली भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे ते सतत अशी हलवत राहायची ठेवून घेणार आहोत कमी गॅस करून थोडी तिला शिजवून घ्यायची आहे तर इथे आपण आता थोडासा पाण्याचा हा शिक्का मारून घेतलेला आहे या भाजीला कारण जळू नये म्हणून खाली लागू नये म्हणून अशा पद्धतीने मिक्स करून याला आता छान शिजून घ्यायची आहे पण थोडंसं पाण्याचा सपका मारून घेतलेला आहे आता इला दहा पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून वाफून घ्यायची आहे वाफे शिजू द्यायची आहे आता तिची हरभरची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा माझे व्हिडिओ रेसिपी आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद अशा पद्धतीची हरभरची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा थोडी वाफेवर शिजून घ्यायची या अशा पद्धतीने दहा मिनटात आपण याला शिजून घ्यायची गॅस ठेवून झाकण ठेवून शकता अशी छान आपली हरभराची भाजी तयार झालेली आहे तर अशी हरभराची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा Kanala subscribe, kora, vidok, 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 vidok,